आजोबांना बाय बाय करून निघालो आपण.
तर आपण आता बस पकडली आणि आपल्यासोबत आहे जय आणि वीरू. जसा मी सिडकोला पोचलो तसं तिकीटला केला बाय बाय आणि मी निघालो स्टेशनच्या दिशेने. जसा पुढे आलो तसा एक काका दिसले, बोलायला लागले, आज काय ते एकदाच भरून घेऊन जातो, घेऊनच आलोय मोठी पिशवी. पुढे बघतो तर काय, हे काका काय वाकून बघत होते काय समजलं नाही. मी निघालो आपला मी स्टेशनच्या दिशेने. पुढे आलो आणि शनिदेवांचं मंदिर होतं, तिथे दर्शन घेतलं आणि परत साईडचा थोडासा व्ह्यू घेतला. तेवढ्यात हे भेटले काका, त्यांना खर्चा पाण्यासाठी थोडेसे पैसे दिले आणि मी निघालो पुढे जायला. तर तसंच मी इथून निघालो, सूर्यदेवांना नमस्कार केला आणि मी प्लॅटफॉर्मवरती उतरायला निघालो. तेवढ्याचा पोरगा उड्या मारत होता, मला उडायचं आहे, मला उड. तर पुढे आलो आणि आपल्याला भेटले काका, बोलायला लागले, काढ काढ व्हिडिओ काढ आमचे. आणि हे त्या ट्रेनमध्ये चढले आणि निघून गेले. तोपर्यंत ह्या बायग्यान आपल्या मित्राक बाय बाय करून ट्रेन सोडून दिले. नंतर आपल्याला भेटले हे दोन काका, जे आपल्यासोबत रेग्युलर प्रवास करतात. आणि तेवढ्यातच आली आपली ट्रेन. आज ट्रेन में था ज़बरदस्त भीड़, तो हम लोगों ने एक कोना पकड़ा और खड़े रह गए. तो फिर एक बार सूर्या भाऊ को नमस्कार करते हुए निकल पड़े हम लोग कंपनी के तरफ. जैसा उतरा और भागा और पहुंचा मैं छत्रपति शिवाजी महाराज के स्मारक के पास. जय शिवराय बोला और फिर आया रिक्शा स्टैंड के इधर. उसके बाद रिक्शा में बैठा तो हम तीन लोग बैठे, काका ने और एक आदमी ऐड किया और गाड़ी को घेर डाल के सीधा चढ़ाव में मार लिया. मैं फिर क्या रुकता, छोटा छोटा टेक लेते हुए पहुंचा आगे. जसं पुढे आलो तसे आपल्याला काका दिसले. काका बोलायला लागले की माझ्याच गाडीला सालं इंजिन नाही. परत पुढे आलो तर हे एक सायकल दिसली, त्याला पण इंजिन नाही. आगे आया तो किरीस का भाई दिखा. उसके बाद मैं निकल पड़ा, छोटा सा टेक लेके लेके आगे बढ़ गया.
तर आपण चालत चालत येऊन पोचलो आपल्या कंपनीकडे. तर आपण आता भेटूया डायरेक्ट संध्याकाळी, तोपर्यंत बाय बाय. आपल्याला रिक्षा भेटली आहे आज. आपण अंबरनाथ स्टेशनला आलेलो आहोत. आज थोडंसं लेट झालं आहे आपल्याला, कारण कंपनीत थोडंसं जास्त काम असल्यामुळे आपण लेट झालो. आज आता वाजलेत बरोबर 8:31 झालेत. आपण अंबरनाथ स्टेशनला आहे. आता 8:22ची ट्रेन आहे, ती पकडू आणि ठाण्याला निघू. जसा मी ठाणा इथं अंबरनाथला पोचलो आहे तसा एक चित्रीकरण आहे, ते तुम्हाला मी या व्हिडिओमार्फत दाखवेन. ठीक आहे, तर आपण ट्रेनची पहिली हे करतो, बघतो कधीपर्यंत येते ते आता, आणि ती पकडून आपण डायरेक्ट आता ठाण्याला भेटू. तोपर्यंत bye bye.
Play the tune.
तर आपण आता ठाण्याला उतरून बाहेर निघालेलो आहोत स्टेशनवरून. आता आपण डायरेक्ट जातोय रिक्षा स्टँडच्या इथे. तर आपण बघू आपल्याला मध्ये काय भेटतंय का आता. जसा मी सिडकोला पोचलो तसं मला हे दोन बेवारस दिसले. तर त्यांना घरात जावा असं सांगान मी इलय रिक्षा स्टँडच्या इथे. काकांना दिले पैसे, काकाने मला 5 रुपये दिले, ते घेतले आणि मी निघालो डायरेक्ट घरी जायला. टहलते टहलते आया अपने डिस्को के पास, एक हाथ घुमाया और निकल पड़ा अपने घर के पास. जैसा मैं बिल्डिंग के पास पहुंचा वैसा हमारे बिल्डिंग में के 4-5 आदमी खड़े थे, सोसाइटी के टीम हैंडलिस्ट. उनको कट मार के मैं डायरेक्ट पहुंचा अपने रूम के इधर. आपण आता येऊन पोचलो घरी. तर आता बाय बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.
तर मंडळी, आपण घरी पोचलेलो आहोत आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. पर्यंत बाय बाय.